नमस्कार, Reshma Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण ना नवीन अशी रेसिपी आणली आहे. तर इथे आपण आपली मुलं मेथीची भाजी वगैरे खात नाहीत, तर त्यांच्यासाठी अशी एखादा वेगळा पदार्थ दिला करून तर मुलं नक्की आवडीने खातात आणि सगळेच खातात. जर ज्यांना आवडत नसेल मेथीची भाजी त्यांना द्या नकळत करून आणि खूप छान लागतात. आता तुम्ही म्हणाल मेथी कडू असते, तर मेथीचा कडवटपणा घालवण्यासाठी आपण काहीतरी वापरणार आहोत, तेही सांगते कशाने कडवटपणा कमी होतो ते. तर इथे आपण घेतलेले मेथी स्वच्छ धुवून इथे बारीक चिरून घेतलेले आहे मी. आणि मेथीचा कडवटपणा कमी करण्यासाठी आपण घेतलेले इथे खूप सारी कोथिंबीर घ्यायची. कोथिंबीर घातली ना खूप सारी की कोथिंबीरीची टेस्ट उतरते आणि मेथीचा कडवटपणा कमी होतो. ते हे आपल्याला इथे घेतलेले एक चमचा भरून तीळ घेतलेले, ओवा घेतलेले आहे अर्धा चमचा, इथं मीठ घेतले एक चमचा भरून, लाल मिरची पावडर आहे अर्धा चमचा, हळद आहे अर्धा चमचा आणि एक मोठा चमचा भरून इथे धने पावडर आहे. आता हे मसाले आपल्याला आधी एकजीव करून घ्यायचे. त्याच्या आधी ओवा आपल्याला हातावरती थोडासा हातावरती क्रश करून घ्यायचे. आता ही मेथी जे एकत्र मिक्स करून घ्यायचे सगळं याच्याबरोबर. आधी आपल्याला हे छान एकत्र करून घ्यायचे. आता याच्यामध्ये आपल्याला आहे ना पिठे आधी नाही वापरायचे. इथे मी इथं खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेले 2 हिरव्या मिरच्या घातलेल्या, 4 लसणीच्या पाकळ्या आणि थोडंसं आपलं जिरं घातलेलं आहे. आता हे मस्तपैकी आपण वाटण करून घेतलेलं आहे. आता तुम्ही जेवढं तिखट हवे तेवढं तुम्ही वापरू शकता याच्यामध्ये. हे आता आपल्याला छान मिक्स करून इथे आपण मिक्स करून घेतलं. आता इथं अर्ध्या लिंबाचा रस घ्यायचा आहे आपल्याला, किंवा तुम्ही चिंचेचा रस असेल तरी घेतला तरी वापर, छान चव येते. आता याच्यामध्ये अर्धी वाटी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि आता लागेल तसं आपल्याला ह्याच्यात बेसन वापरायचं आहे. मिक्स करून घ्यायचं आणि छान याचा गोळा तयार करून घ्यायचा मस्तपैकी. थोडं लागलं तर पाण्याचा हात पण याच्यामध्ये घ्यायचा आहे. थोडासा पाण्याचा शिंतोडा मारून आपल्याला मस्तपैकी याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. कसं हे पहा, आपण छान असा पिठाचा गोळा तयार करून घेतले. आता छोटे छोटे याचे गोळे तयार करून घ्यायचे आपल्याला. असे वडे करून घ्यायचे हाताने, छान असे थापून घ्यायचे. आणि इथे मी इडली पात्र घेतलेले, तर त्याला मी तेल लावून घेतलेलं आहे. असं त्याच्यामध्ये ठेवून घ्यायचे आपल्याला. पाण्याचा हात घ्यायचा. तुम्हाला असेल तर तुम्ही असेचही वाफवून घेऊ शकता. हे आपली जे मोदक वगैरे उकडतो चालन असते ना, चालणीवरती ठेवून पाण्यावरती हे असे वाफवून घेऊ शकता. हे पहा, इथे मी असे छान असे गोळे थापून असे ठेवून दिले. आता ह्याच्यावरती मी थोडेसे तेल वरनं सोडून घेते. दिसायलाही शिजल्यानंतर खूप छान उकडल्यानंतर दिसतात आणि मुलांनाही आवडतात ते. इथे मी पाणी गरम करून घेतले. आता ह्यांना आपल्याला 5 मिनटं वाफ काढून घ्यायचे, कारण आपण इडली पात्रामध्ये हे लावलेले त्यामुळे ते शिजायला पटकन शिजतात. जर तुम्ही आपण वडे टाईप करतो रोल तसं करून उकळायला लावलं तर साधारण 10 मिनटं लागतात. आता इथे आपण हातावरती छान असं वडे टाईप थापून घेतले हातावर आणि ते हे आपण लावलेले आहे. हे पहा, आता आपण 5 मिनटानंतर हे काढून घेतले आहेत बाहेर. छान असे आपल्या वाफलेले आहेत वड्या. किती मस्त असं तयार झाले. आता ह्यात जरी आपण हातावरती थापल्या होत्या त्यामुळे गरम असताना जरी काढले ना तर ते झटपट निघतात, असे चिटकून राहत नाही. तेल पण आपण लावला होता त्यामुळे फक्त थोडंसं थंड होऊन देऊया, कारण भांड्याला आपण टच करू शकतो. हे पहा, आता पूर्ण थंड झालेले आहे. काय होतं ना, तुम्ही सुरीने काढा किंवा या पद्धतीने चमच्याने. हे बघा, काही आपल्याला जास्त असं चम्मच वगैरे लावायची गरज नाही. आपण तेल लावला होता आणि फक्त हातावरती थापून आपण ठेवून दिला होता, त्यामुळे त्या चिपकत अशा नाहीत भांड्याला जास्त.
तुम्हाला हवे असेल तुम्ही तेलावरती तळूनही घेऊ शकता. इथे टोमॅटो सॉसबरोबर मुलांना दिलं ना, मुलं मस्त अशी आवडीने खातात आणि खायलाही खूप छान लागते टेस्टला. नक्की या पद्धतीने करा आणि मुलांना अशा मेथीची वडे द्या खायला, खूप छान लागतात. किती मस्त असे खमंग असे होते. तुम्हाला जर क्रिस्पी हवे असेल, तळून हवे असेल, तुम्ही त्याही पद्धतीने तुम्ही करून खाऊ शकता. पण अशी तर खूप अप्रतिम गरम गरम असेल ना तर दिली ना तर खूप छान लागते. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर जे शेजारी बेल आयकॉनचं चिन्ह असतं त्याच्यावरती क्लिक करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.